आपण पाहत आहात LIVE S NEWS. नमस्कार, LIVE S NEWS वर आपलं स्वागत आहे.
कोल्हापूर विमानतळाच्या नूतन टर्मिनलचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झाले. देशात 7 राज्य केंद्रशासित प्रदेशांमध्ये 9800 कोटींहून अधिक खर्चाचे 15 विमानतळ प्रकल्प उभारण्यात आले. यात समावेश असलेल्या कोल्हापूर विमानतळाच्या नूतन टर्मिनलचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आझमगड येथून दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आले. या कार्यक्रमात कोल्हापूर विमानतळ येथून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले. या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर विमानतळाच्या या नवीन इमारतीची पाहणी करून हे विमानतळ कोल्हापूर जिल्ह्याच्या पर्यटन विकासात महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडेल असे मत व्यक्त केले व कोल्हापूरच्या विकासात आणि पर्यटनाला गती देणाऱ्या विमानतळासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक, धनंजय महाडिक, प्रकाश आबिटकर व अन्य नेते मंडळी, पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत नेहमी अपडेट.